सभापती महोदय, जे शासनानं उत्तर दिले आणि त्या उत्तराच्या अनुषंगानं मला वाटते मागच्या वेळेस तत्कालीन मंत्री धनंजय मुंडे साहेब होते आणि त्यावेळेस देखील ह्या ज्या विषयावरती चर्चा झाली होती आणि त्यावेळेस शासनानं असं खाली शा प्रशासनाला कळवलेलं आहे, खालच्या विभागाला कळवलेलं आहे की karmala तालुक्यातील शेळगाव येथील केळी संशोधन केंद्र स्थापन करण्याबाबतचा प्रस्ताव पाठवण्याचे शासनाने संबंधित विभागाला आदेश देण्यात आले होते. तशा प्रकारचा प्रस्ताव शासनाकडे आला आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यामुळं शासनानं प्रक्रिया सुरू केली होती, जे उत्तर नकारात्मक आलेलं आहे हेच मुळात उत्तर चुकीचं आहे. तत्कालीन मंत्र्यांनी ह्याच्यावरची प्रक्रिया सुरू केली होती. दुसरं, कदाचित स्पेलिंग मिस्टेक झालेली असेल, शासनानं उत्तरामध्ये देत असताना जी आकडेवारी इथं दिलेली आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये बासष्ट हजार नऊशे तेवीस हेक्टर क्षेत्र लागवडीखाली आहे आणि कदाचित स्पेलिंग मिस्टेक होऊ शकते. सोलापूर जिल्ह्याची पंधरा हजार सातशे तेहतीस हेक्टरचं असा उल्लेख उत्तरामध्ये दिलेला आहे. स्पेलिंग मिस्टेक असेल तर मीच दुरुस्त करतो. त्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्याची पंधरा हजार हेक्टर आहे आणि सोलापूर जिल्ह्याची बत्तीस हजार हेक्टर आहे. हे आत्ता कुणीही प्रशासनाला खाली संबंधित तालुक्या जिल्ह्याला विचारून ही आकडेवारी घेऊ शकतं. माझं चुकीचं असेल तर मी दुरुस्त करायला तयार आहे. त्यामुळे उत्तर मुळातच चुकीचं आलेलं आहे. कृषी विद्यापीठाची पन्नास एकर जागा आहे आणि शासनाची पन्नास एकर जागा आहे karmala तालुक्यामध्ये आणि इथं संशोधन केंद्र व्हावं अशा प्रकारची मागणी मी सातत्यानं करत आलेलो आहे. शासनानं असं उत्तर दिलं की जळगावला आणि नांदेडला संशोधन केंद्र आहे त्यामुळे करता येत नाहीत. त्यामुळे माझा प्रश्न आहे की जळगावमध्ये राहुरी विद्यापीठाच्या माध्यमातून संशोधन केंद्र आहे, किती एकरावर आहे? आणि नांदेड जिल्ह्यात जर पंधरा हजार हेक्टर क्षेत्र असेल तर तिथं किती हेक्टरवरती संशोधन केंद्र आहे? तिसरा प्रश्न की शासनानं उत्तर असं दिलं की कोरडवाहू संशोधन केंद्र ह्या इथं karmala तालुक्यात आहेत, मग तसंच कोरडवाहू संशोधन केंद्र मोहोळ तालुक्यात सुद्धा आहे. मग एकाच जिल्ह्यात दोन ठिकाणी कोरडवाहू केंद्र होऊ शकतात, पण एक जळगावला, एक नांदेडला आणि तिसरं संशोधन केंद्र केळी संशोधन केंद्र हे सोलापूर जिल्ह्यात होऊ शकत नाही. आणि शंभर एकर जागा शासनाची असताना मला आवर्जून या ठिकाणी सांगितलं पाहिजे की केंद्र सरकारने ज्यावेळेस एक्सपोर्ट सेंटर्स देशातली यादी निश्चित केली, वीस राज्यातली साठ केंद्र त्या ठिकाणी निवडली गेली. महाराष्ट्र राज्य हे केळीचं सगळ्यात जास्त एक्सपोर्ट करणारं राज्य आहे आणि त्याच्यामध्ये सोलापूर जिल्हा एकटा त्रेसष्ट टक्के एक्सपोर्ट करतो. महाराष्ट्राचे त्रेसष्ट टक्के एक्सपोर्ट सोलापूर जिल्हा करतो. तरी ह्या जिल्ह्याचं नाव त्या कॉमर्स डिपार्टमेंटच्या यादीमध्ये नव्हतं. माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि केंद्रीय मंत्री आदरणीय पियुष गोयल साहेबांनी ह्याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा आत्ता समावेश करून घेण्यात आला ह्या एक्सपोर्ट सेंटर्समध्ये आणि मग त्याचे आता लाभ फायदे मिळायला सुरुवात होतील. मला सरकारला ह्या ठिकाणी प्रश्न विचारायचा आहे की जसं आदरणीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजना महाराष्ट्र शासनानं आंबा, डाळिंब, काजू, पेरू, सीताफळ, आवळा, चिंच, जांभळ, कोकम, फणस, लिंबू, नारळ ह्या अनेक पिकांसाठी फळभाज्यांसाठी जशी लागू केलेली आहे, तशाच प्रकारची ही योजना आदरणीय भाऊसाहेब फुंडकर योजना ही केळी ह्या पिकासाठी सुद्धा लागू करणार का? आणि ज्याप्रमाणे जगामध्ये अनेक देश असे आहेत की त्यांनी केळीचा एक ब्रँड तयार केलेला आहे, म्हणजे जसं डोल मोंटे असे एक दोन तीन ब्रँड जगभरामध्ये तयार झालेले आहेत, तसं महाराष्ट्र शासन सुद्धा आपला एक केळीचा ब्रँड जगाच्या बाजारपेठेमध्ये आणू पाहतोय का? हे माझे स्पेसिफिक प्रश्न एक दोन तीन आहेत. उत्तर दिल्यानंतर बाकीचे मी प्रश्न विचारणार आहे. धन्यवाद.
सभापती महोदया, सन्माननीय सदस्य रणजितसिंह मोहिते पाटील यांनी स्पेसिफिक प्रश्न विचारला आहे. मौजे शेलगाव, तालुका karmala, जिल्हा सोलापूर येथे केळी संशोधन केंद्र स्थापनेसंदर्भातला त्यांचा प्रस्ताव आहे. तर हा प्रस्ताव शासनाकडे आला आहे का? तो आला आहे आणि या प्रस्तावाच्या मागणीसाठी अनेक सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी मागणी केली आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी मागणी केली आहे. ही जी या ठिकाणी जी आकडेवारी देण्यात आली आहे, सोलापूर जिल्ह्यात केळीचे लागवडीखाली क्षेत्र जे पंधरा हजार सातशे तेहतीस हेक्टर आहे, ते कदाचित असेलही चुकीचं प्रिंटिंग मिस्टेक असू शकेल, ते मी तपासून घेतो. परंतु त्या हेक्टरच्या लागवडीवरती संशोधन केंद्र अवलंबून नाही. पण ही गोष्ट खरी आहे की त्रेसष्ट टक्के जवळपास एक्सपोर्ट हा सोलापूर जिल्ह्यामधून या ठिकाणी केळीचा होतो, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी केळीचा एक्सपोर्ट होतो. परंतु या सगळ्या गोष्टीच्या पाठीमागे शासनाची मानसिकता आहे त्या ठिकाणी एक केळी संशोधन केंद्र या ठिकाणी निर्माण व्हावं. परंतु केवळमध्ये काही कारणास्तव या ठिकाणी राज्यामध्ये राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या पार्श्वभूमीवर एक निर्णय झाला आहे की नवीन महाविद्यालय आणि संशोधन केंद्र स्थापन शासनाने करायचे नाही, अशा प्रकारचा एक निर्णय झालेला आहे. सध्याचे दोन संशोधन केंद्र आहेत, एक जळगावला आणि एक नांदेडला आहे. तर नांदेडची लागवड कदाचित कमी असू शकेल, त्याप्रमाणे जळगावला लागवड जास्त आहे परंतु एक्सपोर्ट त्या ठिकाणी कमी आहे. या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरीसुद्धा या संदर्भात सकारात्मक निर्णय या ठिकाणी शासन घेण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. जमलं तर केंद्र सरकारकडे पाठवून या संदर्भामध्ये आपण त्या याला मान्यता देता येईल का ते तपासून बघू आणि केंद्र सरकारमार्फत किंवा राज्य सरकारमार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांना विश्वासात घेऊन हा निर्णय घेण्यात येईल.
महोदय, जळगाव जिल्ह्यातलं संशोधन केंद्र हे केवळ पाच एकरावरती आहे, पाच एकरावरती. आदरणीय खडसे साहेब इथं उपस्थित आहेत, आपण माझं चुकत असेल तर दुरुस्त करू शकतील. पाच एकरावरती संशोधन केंद्र इथं महाराष्ट्र शासनाची म्हणजे कृषी विद्यापीठाची आणि राज्य शासनाची शंभर एकर जागा आहे आणि त्याच्यावरती आपण ही मागणी करतोय. कोणाची अधिग्रहण करण्याचा प्रश्नच राहत नाही. आणि त्यामुळं माझी विनंती राहील मंत्री महोदयांना की उच्च शिक्षण विभाग विद्यापीठ आणि कृषी विभाग या तिन्ही विभागांची एक संयुक्तिक बैठक आपण घेणार का आणि कधीपर्यंत आपण घेऊ शकाल? आम्हालाही त्याच्यामध्ये बोलवा, ह्याच्यावरती सविस्तर चर्चा करूया आणि यातनं काहीतरी मार्ग काढूया, अशी माझी आपल्याला विनंती आहे.
ठीक आहे सभापती महोदय, महोदय यांनी जी काही मागणी केली आहे पाच एकर किंवा सात एकर, तो एकरावरतीचा हिशोब नाही आहे की पाच एकरामध्ये संशोधन केंद्र आहे म्हणजे ते लहान आहे आणि शंभर एकरामध्ये मोठं आहे. संशोधन केंद्राला जेवढ्या जागा लागतात तेवढी जागा उपलब्ध आहे त्यांच्याकडे, तो काही आमच्या मनामध्ये संशय त्या बाबतीत नाही आहे.
सकाळी काय सकाळी काय ठरलं?
फक्त एकच आहे की शासनाने निर्णय घेतलेला आहे, शासनाला विश्वास घेऊन निर्णय घेण्यात येईल असं मी सांगितलेलं आहे. तत्र सन्माननीय सदस्यांना असं वाटत असेल की एखादी मिटिंग घेऊन त्या संदर्भातला व्यवस्थित सविस्तर चर्चा व्हावी तर मी त्या संदर्भात मिटिंग घेण्यासाठी तयार आहे. या संदर्भातल्या ज्या ज्या शेतकऱ्यांना किंवा ज्या ज्या विधानसभेच्या विधान परिषदेच्या सदस्यांना या मिटिंगमध्ये यायचं असेल त्यांनी मला कळवलं तर मी त्यांना निश्चितपणे या मिटिंगला बोलून त्या संदर्भात सविस्तर चर्चा करायला तयारी आहे.
सन्मान.